मंत्री छगन भुजबळांचा जामीन रद्द करा, सकल मराठा समाजाची मागणी. मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात आजारपणाच्या कारणाने न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. परंतु मंत्री छगन भुजबळ हे घेत असलेल्या जाहीर सभा व त्यांच्या बोलण्यावरून, देहबोलीवरून ते कोणत्याही प्रकारे आजारी नसल्याचे दिसते. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांनी न्यायालयाची दिशाभूल व फसवणूक केल्याने त्यांचा जामीन रद्द करण्यात यावा अशी मागणी सकल मराठा समाजाने केली आहे. या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच छगन भुजबळ हे विविध ठिकाणी ओबीसी समाजाच्या सभा घेत आहेत. या सभांमध्ये ते एका तरुणाला लाजवेल याप्रमाणे जोरजोरात सलग एक ते दोन तास भाषण देतात. त्यांची देहबोली, जोरजोरात भाषण यावरून ते आजारी असल्याचे कुठेही दिसून येत नाही. मात्र आजारपणाचे सोंग करून ते जामिनावर बाहेर आहेत. यातून त्यांची न्यायालयाची त्यांनी फसवणूक केलेली आहे. त्यांचा जामीन त्वरित रद्द करून तुरुंगात पाठवावे, जेणेकरून ते दोन समाजातील तेढ निर्माण करणार नाहीत, अशी मागणी मराठा समाजाकडून करण्यात येत आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी विनोद मंगा जगताप, धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज आम्ही छगन भुजबळ हे समाजा आणि करत फिरतात आणि त्यांनी खोट्या रीतीने सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून जामीन मिळवलेला आहे. प्रकृतीचं कारण दाखवून त्यांचा आजार हा निष्पन्न समाजापुढे यायला पाहिजे, म्हणून त्यांची मेडिकल तपासणीसुद्धा व्हायला पाहिजे. आणि ज्या वृत्तीने त्यांनी जामीन मिळवलेली आहे तब्येतीचं कारण दाखवून, पण ते द एखादी चांगल्या माणसासारख्या जोरजोरात सभा घेत फिरतायत, दोन समाजात भांडण लावत फिरतायत, त्या कारणाने मराठा समाजाच्या वतीने आज त्यांची जामीन ही रद्द करण्याची राज्य सरकारकडे मागणी करत आहोत. धुळे मराठा सकल समाजाच्या वतीने आज जर यापुढे छगन भुजबळांनी मराठा समाजाच्या विरुद्ध बोलले, पण तुम्ही जर खोटी जामीन तिथून मिळवतात, शासनाची फसवणूक करतात, कोर्टाची फसवणूक करतात, मग तुम्ही जर दंड आणले तर यांची जामीन तात्काळ रद्द का नाही करावी, अशी सकल मराठा समाज धुळेच्या वतीने आज शासनाकडे मागणी करत आहोत. जय.
Bureau report, S B N Marathi, Dhule.